अमेरिकेच्या बोस्टनमध्ये कोल्ड प्लेची एक कॉन्सर्ट झाली या कॉन्सर्ट दरम्यान कॅमेरामॅनच्या एका करामतीमुळे एका बड्या कंपनीच्या सीईओ वरती भलताच अवघड प्रसंग ओढवला हा सीईओ आणि त्याच कंपनीची एच आर प्रमुख यांचं लफडं जगजाहीर झालं त्यानंतर पुढे काय घडलं बघूयात याबाबतचा हा हलका फुलका रिपोर्ट अशी ही बनवा बनवी किंवा अशी ही फसवा फसवीचा पुढचा सिक्वेल म्हणावा लागेल कारण कॅमेरामॅनच्या एका करामतीमुळे एका अमेरिकन कंपनीच्या सीईओ ची चांगलीच गोची झाली आहे कॅमेरामॅन न फोकस केला आणि हा सीईओ आयुष्यातून उठला अमेरिकेतल्या बोस्टन मध्ये झालेल्या कोल्ड प्ले कॉन्सर्ट मध्ये हा जाहीर झाला <laughs> या प्रसंगानंतर व्हिडिओतल्या दोन व्यक्तींच्या आयुष्यात नुसती गरमागरमी सुरू आहे यातले खाली लपणारे पांढरे केस आणि हिरव मन न असणारे दादा एस्ट्रोनॉमर या कंपनीत सीईओ आहेत तर लाजून लाजून गोऱ्या मोऱ्या झालेल्या आणि तोंड लपवणाऱ्या या ताईस आहेत त्याच कंपनीत एच आर हेड आहेत यांच्यात म्हणे गुटरगु गुटरगु गुटर सुरू गुटर गुटर होतं ही दोन प्रेमी कबुतर कोल्ड प्लेच्या कॉन्सर्ट ला गेली तिथं प्रेयसीला मिठीत घेऊन साहेब संगीताची मजा लुटत होते पण घडलं भलतच कॉन्सर्टमध्ये गाणी वाजली आणि या प्रेमी कपलचा बँड वाजला <laughs> अमेरिकेच्या बोस्टन मध्ये कोल्ड प्ले कॉन्सर्ट स्कॅम म्हणजे प्रेक्षकातल्या जोडप्यावर कॅमेरामन फोकस करतो मग त्या जोडप्यांनी कॅमेरा समोर एकमेकांचं चुंबन घ्यायचं आता हा कॅमेरा नेमका अँडी बायरन आणि क्रिस्टन यांच्यावर फोकस झाला आता काय करावं हे दोघांनाही कळेना अँडी तळप त्या सूर्याच्या भूमिकेतून मावळ त्या सूर्याच्या भूमिकेत गेले तर क्रिस्टन यांनी झटपट दोन्ही लाजेचा पडदा तयार केला पण या दोघांचं काही सेकंदांसाठी मध्ये दिसणं लोकांसाठी पुरेस ठरलं आणि पुढे या दोघांचाही बाजार उठला ही घटना घडली अठरा जुलैला आणि त्यानंतर सोशल मीडियात एकच हलकल्लोळ उडाला हॅशटॅग कोल्ड प्ले स्कॅन्डल आणि हॅशटॅग सीओ एच आर अफेअर असे हॅशटॅग गाजू लागले एच आरच्या प्रेमात ठार बुडालेले हे सीईओ विवाहित आहेत दोन मुलांचे बाप आहेत त्यामुळे स्वाभाविकच त्यांच्या वैवाहिक आयुष्यात कोल्ड प्लेच्या कॉन्सर्ट नंतर गरमागरमीची हिट वेव आली आहे बायकोनं सोशल मीडियावरून पतीचं आणनाव काढून टाकलं दरम्यान या रोमॅन्टिक सीओ महाशयांचा एक माफीनामाही व्हायरल झालाय ज्यात ते म्हणतात माझे खासगी क्षण माझ्या संमतीशिवाय व्हायरल झाले याचा त्यांना त्रास होतोय आता कस आहे की प्रेम खुल्लम करावं आणि पण कोल्ड कॉन्सर्टच्या नादात हे भान विसरले आणि त्यामुळेच बहुदा ही भानगड झाली पण हे असले प्रताप करायला नसतं धाडस लागत आणि ते निस्तरायला मल्टीनॅशनल कंपनीच्या सीओ सारखा भरपूर बँक बॅलेन्स सुशांत पाटील सह ब्युरो रिपोर्ट पुढारी न्यूज